आज ही पत्रकार परिषद अशासाठी घेतलेली माऊली खंडागळे यांनी की मध्यंतरी अशी चर्चा होती की हे जे गुलाबशेठ पार्के आहे जे शिवसेनेच्या तिकीटावर निवडून आले होते आणि तेच आता राष्ट्रवादीमध्ये गेलेत आणि तरी काहीतरी झालं काय घडामोड झाली आणि अचानक ते पुन्हा स्वगृही परतलेले आहेत सर्वप्रथम आपण प्रमुखांकडे जाऊया ह्यांना कसं आणलं मग तुम्ही परत आता जिल्हा परिषदेची निवडणूक येऊ घातलेली हो आहे मधल्या काळामध्ये त्यांच्या बाबतीमध्ये काही गोष्टी घडल्या असतील काही कौटुंबिक त्यांचे व्यक्तिगत प्रश्न असतील त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रच प्रवेश होणार अशा बातम्या आमच्याकडे आल्या आम्ही सतत त्यांच्या संपर्कात होतो हा जाहीरपणाने आम्ही कुठं चॅनलवर आलो नसू पण आमचा त्यांच्याशी संपर्क सतत चालू होता तसं काही घडणार नाही मी असं करणार नाही अशा प्रकारचं त्यांच्याकडून आम्हाला बातम्या येत होत्या आणि त्या माध्यमातून आज त्यांनी स्वतः मागच्या आठ एक दिवसामध्ये बऱ्यापैकी आमचा डायलॉग झाला विकी असेल स्वतः गुलाब असतील त्यांचे कुटुंबीय असतील या सगळ्यांबरोबर आमच्या काही डायलॉग झाला आणि त्या माध्यमातून तालुक्यातील आणि या जिल्हा परिषद गटातील सगळ्या शिवसैनिकांच्या प्रेमाखातर शिवसैनिकांच्या मागणीस्तव आज गुलाब शेठ आम पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये मशालीमध्ये सक्रिय झालेले आहेत आणि या पुढच्या काळामध्ये या विभागाचं नेतृत्व शिवसेनेच्या वतीनं ते करते मी म्हणता का आमचा प्रश्न काय होतो कसं काय त्यांना आणलं तुम्ही म्हटलं डायलॉग झाला काय डायलॉग झाला बघा ऐका ना त्यांना आणलं म्हणजे ते पहिली गोष्ट म्हणजे ऑफिशियली त्यांचा कुठेही प्रवेश झालेला नाही मी तुम्हाला तेच सांगतो की आम आम्ही त्यांच्या संपर्कातच होतो ते, संपर ते आम्हाला सांगत होते की मग आज तसं काही नाही आता अनऑफिशियली जर काही घडलं असेल अंतर्गत तर त्याची आम्हाला माहिती नाही पण ते आमचे उपतालुका प्रमुख असतील विभाग प्रमुख असतील शिवसैनिक असतील या सगळ्यांच्या संपर्कात होते ज्या ज्या वेळेला ते एखाद्या आता मगाशी दत्तोबांनी सांगितलं येनेरला ते गेले गुलाबशेठ जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र मी आहे कुठं जात नाही वगैरे अशा चर्चा ते झालं सर्वसामान्य कार्यकर्तेस हो तुमचा काय डायलॉग झाला इथं एवढ्या आठवडा नाही या त्यांच्याशी हां माझा डायलॉग सततच चालू होता एवढा भरात असं काय नाही त्यांनी बघा त्यांनी स्पष्टपणाने सांगितलेलं होतं नव्हतं किंवा मी कुठं प्रवेश केला वगैरे असं कुठं जाहीरपणाने नव्हतं त्याच्यामुळं मी कुठंही जाणार नाही असं ते वारंवार म्हणत होते आणि मग मा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून उत्तम मामा असतील आमचे रामदास दादा असतील खंडूशेठ शिंदे असतील शिवाजीराजे दत्तोबाजी ही सगळी कार्यकर्ते मंडळी सतत त्यांच्या संपर्कात होती माझ्याही संपर्कात होती आणि ते सांगत होते की शेठ शंभर टक्के जाणार नाही याची आम्हाला गॅरंटी आहे आणि शेठने शेवटी निर्णय घेतला आणि त्यांचं कौटुंबिक देखील काही मिटिंग झाली आणि त्या कौटुंबिक मिटिंगमध्ये सगळ्या कुटुंबानं त्यांच्या या तालुक्यातील नातेवाईकांनी देखील त्यांना हाच सल्ला दिला की सेट आपण जिथं आपल्याला खूप इज्जत मिळाली जिथं आपल्याला मोठेपण मिळाला त्या शिवसेनेला सोडू नये असं बरोबरीनं त्यांच्या कुटुंबाचा देखील त्यांच्या मागे मी म्हणेल की तगादा लागला आणि त्याच्यामुळं त्यांनी त्यांचा निर्णय स्थगित करून ते आज शिवसेनेमध्ये ॲक्टिव्ह झालेले आहेत पुन्हा तुम्ही आग्रह नाही धरला का आम्ही शंभर टक्के आग्रह होता आमचा मग काय म्हणायचे तेव्हा काही नाही मी आहे मी कुठं गेलेलं नाही असंच म्हणत होते ते पण तर ते गेले होते गेले ना नाही नाही गेले होते म्हणजे ऑफिस येले असं कुठं काही घडलेलं नव्हतं ठीक आहे चर्चा झाल्या असतील ते कोणाकडं अतुल शेटकडे गेले असतील किंवा त्यांचे सुप्रीम कोण आहेत त्यांच्याकडे गेले असतील पण स्पष्टपणाने किंवा जाहीरपणाने त्यांचा कुठे प्रवेश झालेला नव्हता त्यांची चर्चा चालू होती आणि तुम्ही त्यांना प्रवेश करू नका इथेच थांबा असं विन विनंती करतो हो विनंती आहे सच की आम्ही त्यांना ही जाणीव करून देत होतो की सेट आपल्याला मोठे शिवसे मोठेपण शिवसेनेत मिळाले कार्यकर्त्यांनी ऐन वेळेला तुम्ही येऊन देखील तुम्हाला मोठेपण दिलं आहे कार्यकर्त्यांनी तुमच्या पाठीमागं ताकद उभी केली आणि म्हणून तुम्ही जिल्हा परिषदेचं नेतृत्व करू शकता आजही तुमच्याबद्दल या जिल्हा परिषद गटामधल्या प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये सामान्य नागरिक तो कोणत्याही पक्षाचा असू द्या गुलाब शेठबद्दल एक वेगळी सहानुभूती आहे गुलाब शेठ साधं होळं व्यक्तिमत्व आहे फार त्यांना आम्ही बाकीचे चांगलं बोलू शकतो किंवा तुम्ही काही प्रश्न विचारले तर आम्ही त्याला फिरून फिरून उत्तर देऊ शकतो पण शेठचा स्वभाव तसा नाही माणूस साधा बोळा आहे आजात शत्रू आहे मितभाषी आहे त्यामुळं त्यांचे एखाद्या वेळेला काय घडलं असेल पण ते बिचारे पुन्हा एकदा जाणीवपूर्वक मी तुम्हाला सांगतो की तो माणूस राजकारणामध्ये माणसं थोडीशी काय म्हणू आपण त्याला उन्नीस वीस लागतात पण ते सरळ आहे धोपट आहे त्याच्यामुळं काही त्यांनी स्वतःचा निर्णय बदलला कार्यकर्त्यांबरोबर डायलॉग सतत होता तो ठेवला आणि आज ते जागेवरतीच आहे माऊली खंडागळे म्हणतात का तुम्ही खूप साधे आहेत आणि भोळे पण आहेत असं त्यांना बरोबर आहे ना बरोबर बरोबर आहे आहे का ना तुम्ही साधे आहात आहे मी म्हणून जनतेने मला दोन हाताने निवडून दिले ना शिवसेना म्हणून दिलं का तुमच्याकडून साधे बोळापणामुळे दिलं काय शिवसेना आणि साधे बोळापणामुळे दोन्हीचे संगम एकत्र आला आणि मला जिल्हा सदस्य केले दोन हजार सतरा साली अतुल बेंडकेंच्या संपर्कात कसे आलात पक्षाच्या प्रवेशाच्या बाबतीत आता तालुक्यातील सर्वच माझे मित्र आहेत सर्व पक्षीय मित्र आहेत माझे तसे अतुल शेठ पण मला चांगले वेळ होतात कारण अतुल शेठ आमदार असताना माझ्या गटामध्ये दोन तीन कामं त्यांनी दिली ती कामी मार्गी लागली त्यामुळे अतुल शेठचा माझा संपर्क होताच कायम नाही नाही मग त्यांनी काय सांगितलं का प्रवेश करायचा आहे आप आपल्याला अजितदादांच्या हस्ते मग मुंबईला जाणं ते कसं ठरलं अतुल शेठ आणि अजितदादा यांच्याबरोबर माझी मिटिंग झाली होती चर्चा चालू होती प्रवेश करायचा पण अजितदादा आजची तारीख उद्या उद्याची परवा अशा घरात तीन चार तारखा झाल्या आणि आत्ता चौदा तारीख परत काहीतरी दिलेले आहे प्रवेशाची मला वाटतं तीन तारीख उद्याची दिलेली ती कॅन्सल केली अजितदाने कालच म्हणजे तीन चार वेळा तारखा दिल्या तुमच्या प्रवेशाच्या दोन दोन ते तीन वेळा झाल्या तारखा तार दिल्या पोस्ट पोस्टपोन केलं अजितदा दा तिथे ते ते दादा दा आतुल केंद माहिती म्हणजे प्रवेश करायचा होता ना त्यांना हो नक्की असं त्यांना विचारलं तुम्ही आता प्रवेश करायचा होता का नाही तो तुम्ही का नाही विचारलं असं का चाललंय बाबा तीन तीन वेळा आता अजितदा राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांना कोण विचारणार आपण का लांबवतो तुम्ही म्हणून मग तुम्हाला फक्त झुलवत ठेवायचं असा विचार होता त्यांचा वाटतं पण तो पण मेन टाइम मला माझ्या मतदारसंघात येईल शिवसेनेकांनी भरी घातलं आणि त्यांनी सांगितलं आहे त्या ठिकाणी तुम्ही कारण त्या शिवसेनेकांमुळे मला जिल्हा परिषद सदस्य पद मिळालं पावणे चार महिन्यात मी जिल्हा परिषद सदस्य झालो दोन हजार सतरा साली हे शिवसैनिकांनीच मला मोठं केलं म्हणून मी ठरवलं की आयत्या त्या ठिकाणी जागेवर राहिले बरं पडेल बिनकिनशी काय कॉन्टॅक्ट हे आता परत सोगरूही जाण्यापूर्वी आता तर रात्री फोन झाला आतु अतुल शेटनी सांगितले तीन तारीख कॅन्सल केली के अजित पवारांनी पुढची तारीख देणार आठवड्यात त्यांना म्हणायचं आहे का पोर खेळ थोडीच आहे आता कळेल त्यांना समक्ष भेटल्यानंतर सांगू त्यांना ना ते आता उद्या म्हटले का आता ठीक आहे चौदा तारखेला आता अजित पवार आता इकडे शब्द दिलाय ना शिवसैनिकांना शब्द दिलाय या शब्दाचं काय भरत मग तुम्ही शिवसैनिकांच्या शब्दा खातर चौकरता आला असं तुमचं म्हणणे आणि दुसरीकडे म्हणता का दोन तीन तारखा पुढे दिल्या आता काय मी करणार त्यांनी अजित पवारांनी तारखा दिल्या होत्या मला ना प्रवेश करण्यासाठी आपण त्या पाळलं नाही ना तारखा त्यांनी पाळल्या नाहीत आणि तो तोपर्यंत शिवसेनेचा शिवसेनेकांचा ना आणि नातेवाईकांचा प्रेशराईज झालं मला की आहे त्या ठिकाणी थांबा तुम्ही तरच तुमचं भाग्य पुढे आहे म्हणून म्हणून मी शिवसेनेचा राहण्याचा विचार केला तुम्ही साधे पोळे आहात असं लोक म्हणतात तुम्ही बी कपूर करता आहे आए... पण तुम्ही दोन दगडांवर पाय ठेवले आता कुठं दोन दगड पाठ ठेवलं आहे आता एका दगडा पाठ ठेवला आहे ना ते कदाचित त्यांच्यासाठी तो शुभ संकेत आहे मी मगाशी सांगितलं मागच्या वेळेला असंच घडलं होतं राष्ट्रवादी शिवसेना दोन हजार सतराला कदाचित तुम्हाला माहीत असेल नसेल पण सुरुवातीला अशीच बातमी चालली होती की बुवा तिकडून राष्ट्रवादीकडून येणार आणि आताही तशीच बातमी चालली मला वाटतं त्यांच्या याच्यावरून त्यांच्या जिल्हा परिषद सदस्यत्वावरती शिक्कामोर्तब होत आहे म्हणजे जे घडतं आहे ते योग्य घडतं या शंभर टक्के चांगले सेटू होते पण तुम्ही असा का निर्णय घेतला जर तुम्ही म्हणताय का तुमचं करतो तो आहेच आहे त्याच्याबद्दल दुमत नाही परत शिवसैनिकांचं योगदान आहेच आहे मग तुम्ही शिवसैनिकांना विचारत नाही घेता का संदीपजी त्यासाठी माझ्या कौटुंबिक अडचणी होत्या त्या अडचणीमुळं मला काही डिशिशन घ्यावं लागलं त्यामुळं मी शिवसेना सोडून राष्ट्रातील जाणार होतो पण त्या कौटुंबिक अडचणी आम्ही कौटुंबिक एकत्र बसून तो सॉल्व केल्या आणि नंतर ठरवलं की आम्ही आईच्या त्या ठिकाणी राहिलेलं बरोबर आहे म्हणून सॉरी uh, मी जरा तुम्हाला विचारतो तु ह्याच कौटुंबिक तुम्ही सारखं वारंवार बोलताय मला तुम्हाला विचारायचं नक्की काय विषय होता तुम्ही सांगू शकाल का हे मीडिया समोर सांगू शकत नाही ना पण पक्षाचा आणि घरगुती विषय का सोबत असेल तरच आपण राजकारण करू शकतो ना मी असं बोलू का विकी पारखेचा आग्रह होता तुमच्या चरंजीवांचा इकडं तसं तसं काय नाही तसं नाही विकी पारखेचा वगैरे आग्रह नाही तसं मग असं काय म्हणजे काय ब्लॅकमेल ईडीची चौकशी किंवा सीबीआय तसं काही नाहीये तसं ईडी सीबीआयला मी नाहीये का दोन वर धंदाला मी आहे मी ओरिजनल पैसे कमावणार माणूस आहे आणि ओरिजनल पैसे कमवून मी मोठा झालेला माणूस आहे त्यामुळे ईडी सीबीआयला मी घाबरत नाही नाही मग काय होतं का मग लोकांमध्ये असं तुम्ही जे ज्यावेळी विधान करतात का माझ्या कौटुंबिक अडचणीमुळं मी आजी दादाकडे चाललो होतो त्यामुळे हे प्रश्न उपस्थित होणारच ना कौटुंबिक आडी अडचणी असू शकतात ना प्रत्येकाला माणूस हे माणसाला अडचण असते माणूस नसू ना त्या अडचणीमुळं मला तिकडे जावं लागेल तो विचार करावा लागला होता म्हणजे असं म्हणायचं का विकास काम येण्यासाठी प्रवेश केला असं मी म्हणू शकत असं नाही मी शिवसेनेत असतात पण विकास काम केलेत भरपूर ना गटामध्ये आता उद्या समजा हे ठरलं कुणाचं का अजितदादांनी विनंती केली तुम्हाला फोन केला मग त्यावेळी विचार कर शिवसेनेक विचारून मी परत विचारू काय करायचं बा प्रवेश अजितदादाचा फोन आला होता काय करायचं पण आताच मी ठरवलं आहे ना शिवसेनेबरोबर राहायचं आणि गटातून जिल्हा परिषद लढवायची त्यावेळी तुम्ही प्रश्न शिवसैनिकांना तुम्ही विचारात घ्यावंच लागेल ना मला तुम्ही स्वतःला जास्त महत्त्व देता का शिवसैनिकांना शिवसैनिकांना ना त्यांच्यामुळेच मी मोठा आहे ना आज त्यावेळी तुम्ही विचारत घेतलं नव्हतं ज्यावेळी तुम्हाला अजितदादांच्या हस्ते ज्यावेळेस चर्चा चालू होती त्यावेळी मी शिवसेने विचारलं नव्हतं पण तिकडनं आल्यानंतर प्रत्येक शिवसेने विचारायला विचारे विचारत होतो मी काय करू जाऊ का नको राष्ट्रवादीत येऊन उत्तम आम्हाला विचारा की रामदास कसा गायकवाडा राम रा, रामदास नायकवाडींना विचारा खंडू शेठला विचारलं होतं डी गोडे होते माझ्या सांगती प्रत्येकाला विचारलं होतं मी जाऊ का नको काय तुम्ही सांगा बो काय म्हटले ते म्हटले वेट अँड वॉच बर वेट अँड वॉच दर थांब दमगडा म्हणून घाई करू नका जरा थोडं म्हणजे जा म्हणले नाही करू नका थांबावे विचार करून निर्णय घ्या हो विचार शिवसैनिकांची तुम्हाला आतून साथ आहे असं वाटतंय नक्कीच नक्कीच तुम्ही अजित दादा कुठं लढले तरी शिवसैनिक तुम्हाला मतदान करतील केलंच पाहिजे त्यांनी म्हणून तर मी सपोर्टिंग मागतो त्यांचं अजितदादा प्लस शिवसैनिक या दोघांची जर संगणमत झालं तर माझ्यासमोर कुणी उमेदवार असू द्या पराभूत झाल्याशिवाय राहणार नाही अशा ते बुचके हे आता बायबाब जनता ठरवणार आहे कोणाला निवडून द्यायचं कुणाला गरीब असायचं ते अशा उजके माणूसच आहे ना पण भले त्यांचे काय उपकार परोपकार असे कुणावर पण पक्षान पार्टी वेगळी आली ना त्यांनी तुम्हाला इथं सेटअप करून दिलं निवडून आणलं तुम्ही माता उपकार आहे परत त्यांनाच तुम्ही पाडायला निघालात हे मायबाप जनता ठरवणार आहे माझ्या एकटे हातात नाही ना कुणाला पाडायचं कुणाला जिंकून आणायचं ते मायबाप जनता ठरवणारे कुणाला मतदान करायचं ते मी ठरवणार कोण आहे जनते ठरवणार आहे ना काय सांगायचं त्यांची विधान तुम्ही ऐकलेली आहेत अनेक प्रश्न त्यांच्या उत्तरा उत्तरामुळं उत्तरामुळं प्रश्न निर्माण झाले काय झालं मी परत तुम्हाला सांगतो गुलाब शेठ सेट, गुलाबशेठ आहे तुम्ही त्यांना फुरून प्रश्न विचारले तर त्यांचं ते थोडंसं इतकं तुमच्या मतीत अर्थ आणि त्यांचा लक्षार्थ हा वेगळा वेगळा तुम्ही अर्थ काढू शकता गुलाब शेठने स्पष्ट सांगितलेलं आहे मी आता शिवसेनेत आहे निवडणुकीला ते सामोरं जाणार आहेत त्यामुळं बाकीचे प्रश्न आपण ते पुढे बघू आता मला ते काय म्हणतात आता आहे उद्याच ते काय सांगू शकत नाही ते तुम्ही फिरून विचारलं ते परत तसंच करतायत त्याच्यामुळे ते, ते शंभर टक्के शिवसेनेबरोबर आहेत आता मला सांगा का तुम्ही आता बाजार समितीमध्ये संतोष चव्हाण यांच्यासोबत एकदम तिघ भावासारखे लढत होते बरोबर आहे हो मग आता ते पण इच्छुक आहे मग तुम्ही काय करणार काय करणार म्हणजे माझा उमेदवार जो आहे शिवसेनेचा मशालीचा जो उमेदवार आहे त्याच्यासाठीच मी काम करणार संतोषदादा मी भास्कर शेठ आम्ही बाजार समितीसाठी एकत्र आहोत आणि ते एकत्रच राहणार तो एक वेगळा विषय बघा मी स्वत विधानसभेच्या वेळेला आदरणीय विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांच्या विरोधात मी प्रचार केलेला माणूस आहे कारण आम्ही महाविकास आघाडीत होतो महाविकास आघाडी आणि महायुती किंवा शरद दादा तर अपक्ष होते ते सगळं ठीक आहे हो थोडा प्रश्न मला असं दादा दोन गोष्टी टीका करणार का त्यांच्यावर टीकेचा काय विषय होतो शंभर टक्के टीकेचा काय विषय मला माझ्या पार्टीचा उमेदवार निवडून आला पाहिजे त्याच्यासाठी काय करायचं असेल ते मी करणार ना संतोष चव्हाणवर तुमची टीका सुरू होणार काय संबंध काय टीकाच केली पाहिजे असं शिवेच दिले पाहिजे का संतोषदादा तुमचं शिवेना हे बघा माझा उमेदवार निवडून येण्यासाठी मी त्याचा प्रचार करणार माझा उमेदवार शिवसेनेचा उमेदवार उद्या गुलाब शेठ उमेदवार असतील उद्या उत्तम मामा असतील माऊली खंडाकडे शिवसेनेचा उमेदवार नक्की नाही बघा मी परत सांगतो तुम्ही उलटं फिरून विचारताय म्हणून तुम्हाला सांगतो की आमचे उमेदवार या विभागातले गुलाब शेठ असतील मग त्यांचा प्रचार करण्यासाठी मी इथे येणारच त्यांनाच करायचा करायचे ना मला शिवसेनेचा उमेदवार विजय करायचा आहे संतोषदादा का माझे दुश्मन आहेत का बरोबर आहे आम्ही काम केलेलं आहे शेवटी पार्टी लाईन आहे पक्षाची भूमिका आहे ती घेऊनच मला चालणार आहे मी तालुका प्रमुख आहे मी तालुकाप्रमुख आहे या तालुक्यामध्ये शिवसेनेचे मशालीचे उद्धव साहेबांचे अधिकाधिक उमेदवार जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला निवडून आणण्याची जबाबदारी आम्हा सगळ्यांची आणि या सगळ्यांचं नेतृत्व मी करतो आहे शंभर टक्के की आम्ही आमचे उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार केवळ केवळ सावरगाव कुसूर मतदारसंघात नाही तर तालुक्यातल्या इतर मतदारसंघामध्ये देखील आम्ही तेच प्रयत्न करून आमचे अधिकाधिक उमेदवार निवडून आणण्याचा प्रयत्न करणार मला एक सांगा का मग तुम्ही यांना उमेदवार म्हणून डिक्लेअर केलं आहे का हे बघा उमेदवारी देण्याचा निर्णय किंवा तो अधिकार माऊली खंडागळे कोणत्याही तालुका प्रमुखाचा नाही ए बी फॉर्म कोणाचा येतो ए बी फॉर्म पक्षप्रमुख सचिवाच्या सईनं आमच्याकडे देतात आणि तो अधिकार त्यांचाच असतो पण तालुका प्रमुख म्हणून शिफारस करण्याचं काम माझं आहे ते शंभर टक्के होणार काय शिफारस केली जाईल या गटातून काय शिफारस म्हणजे आमचे उमेदवार गुलाब शेट असणार आहेत वेगळं सांगायचं गरज आहे एखाद्याच्यात पण ए बी फॉर्म देण्याचा अधिकार हा पक्षप्रमुखांचा आहे आणि तुमच्या माध्यमातून सांगतो तुमच्या माध्यमातूनच काही प्रश्न किंवा काही चर्चा होत आहेत तालुक्यामध्ये कार्यकर्त्यांचं मत आहे अनेक नेत्यांचं मत आहे की हा एकत्र येणार ते एकत्र येणार ते एकत्र तरे एक येणार या सगळ्या गोष्टी सुरू आहेत शेवटी फायनली अजूनही कोणत्याही प्रकारचे निर्णय झालेले नाहीत मी मगाशी सांगितले की सन्माननीय विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे परवा तालुक्यामध्ये आहेत आणि मग त्याच्यावरती चर्चा होऊन पुढचे निर्णय होणार आहेत साहेब मला एक तुम्हाला एक प्रश्न विचारायचा होता का ज्यावेळी तुमची भेट झाली मुंबईला अजितदाद मग किती लोक होती दहा बारा लोक होते आम्ही कोण कोण नेते मंडळी होते आता शेठ बेंडके संजय काळे मी विखे होता आणि अजून विचार कार्यकर्ते होते काही बरेच बरं मुंबईला मंत्रालयात भेट झाली सय्यादिथेला मग काय झालं तिथं अजितदादांनी ओके केलं होतं प्रवेश घेण्यासाठी मला तारखा दिल्या त्या दोन तीन पण त्या दोन तीन तारखे त्यांचं अचानक काही काम आलं त्यामुळे त्यांनी तारीख पुढे ढकलली गेली तिथं तुमच्या गाळ्यामध्ये म्हणजे हे पण मफलर काय म्हणतात त्याला टाकली होती खरं होतं राष्ट्रवादीची टाकली असेल बहुतेक माझ्या लक्षात नाही एवढं असं पक्षाचं जो आहे ना पट्टा तो, तो तुमच्या गाळ्यामध्ये घातला असे फोटो काही लोकांकडे आहेत माझ्यामध्ये जे फोटो चुकीचे फोटो आहेत ते टाकले नव्हती नाही नाही मग यांच्यामध्ये काय शब्द काय झाला होता चर्चा का इतर इतर काही चर्चा हो झाल्या होत्या आमच्या तुझ्या राजिदाने ओके केलं होतं कौटुंबिक होते का कोणत्या स्वरूपाचे कौटुंबिक काही पक्ष राजकीय आता तुम्ही ह्याच ह्याच पक, पक्षामध्ये ठाम राहणार नक्की नक्की शंभर काही झालं तरी तुम्ही इतर पक्षात जाणार नाही तुम्ही मीडिया समोर कोणत्याही दबावाला बळी पाडतो सांगता मी मनाचा बालक आहे ना माझ्या त्यामुळे काय मीडिया समोर आणि कोणाच्या दबावाला बळी प्रश्न येतच नाही कुठे हे होते गुलाब पार्क हे साधं बोळं व्यक्तिमत्व आहे परंतु साधं जरी त्यांना म्हण म्हटलं जातं परंतु मला तर वाटत नाही ते सुद्धा आता या राजकारणामध्ये पूर्णपणे हे झालेले आहे त्यांची तुम्ही उत्तरं वगैरे ऐकून तुम्हाला देखील त्याची जाणीव झालेली असेल याच्यावरती वारंवार बैठका झाला आणि शंभर टक्के यांचा अनऑफिशियली मुंबईला प्रवेश देखील झाला होता अजून बाकीच्याही काही लोकांचा प्रवेश झाला होता दादा आता बऱ्याच तारखा झाल्या आता तीन तारखेला सुद्धा एक मेळावा लावून त्याचा या लोकांचा प्रवेश होणार होता परंतु त्याच्यामध्ये वेगळ्याच घडामोडी झाल्या असं कळतंय की अजून एक मोठ्या नेत्याचा प्रवेश होणार होता परंतु त्याला आतमधूनच काहीतरी विरोध होतो की काय त्यामुळे ते हे पुढक पडलं आणि तेच आता शेवटी शिवसेनेच्या पचनी पडलं आणि शिवसेनेला हक्काचा माणूस जो होता तो मिळालेला आहे आणि आता त्यांनी देखील सांगितले आता मी शिवसेनेमध्ये ठाम राहणार आहे पाहूया काय होतं का शिवसैनिकांची दुखवलेली मनं ते परत जिंकतात का आणि नक्की याच्यामध्ये पुन्हा भगवा फडकावतात का येणारा काळ ठरवणार आहे पात्रा जुनर टाईप्स सावरगाव जुनर।